VanLink ॲपमध्ये आपलं स्वागत आहे. चला पाहूया हे ॲप कसं वापरायचं, ते सुद्धा अगदी सोप्या भाषेत. रजिस्ट्रेशन प्रक्रिया. पहिल्या स्क्रीनवर तुमचा मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल. तो कोड योग्य ठिकाणी टाका. ओ टी पी व्हेरीफाय झाल्यावर चालक ही भूमिका निवडा. आता रजिस्ट्रेशन फॉर्म भरायचा आहे. तुमचे नाव, गाडी क्रमांक टाका. आता तुम्ही मुख्य स्क्रीनवर आहात. येथे तुम्हाला पालकांकडून आलेल्या विद्यार्थ्यांच्या रिक्वेस्ट दिसतील. जसेच नवीन रिक्वेस्ट येईल, तुम्हाला एक नोटिफिकेशन मिळेल. जर तुम्ही ती रिक्वेस्ट स्वीकारली तर पुढे त्या विद्यार्थ्याचे मासिक भाडं विचारलं जाईल. ते अचूक भरा. ट्रिप कार्ड आणि ट्रिप सुरू करणे. होम स्क्रीन खाली ट्रिप या बटनावर क्लिक करताच तुम्हाला सर्व ट्रिप कार्ड्स दिसतील. ट्रिप सुरू करायची असल्यास स्टार्ट ट्रिप बटनवर क्लिक करा. यावेळी तुम्हाला संबंधित शाळेचं नाव निवडावं लागेल. शाळा निवडल्यानंतर पुन्हा एकदा स्टार्ट ट्रिप बटनवर क्लिक करा. आता तुमची ट्रिप सुरू झाली आहे. तुमचं लाईव्ह लोकेशन पालकांना दिसू लागेल. जेव्हा तुम्ही एंड ट्रिप बटनवर क्लिक करता तेव्हा ट्रिप संपते आणि नोंद पूर्ण होते. के वाय सी डिटेल्स भरणे. जर तुम्हाला तुमचं के वाय सी पूर्ण करावायचं असेल तर डॅशबोर्ड खाली असलेल्या प्रोफाईल बटनवर क्लिक करा. येथे तुम्हाला K Y C task pending असा मेसेज दिसेल. के वाय सी बटनवर क्लिक करा. इथे पुढील माहिती भरावी लागेल. तुमच्या घराचा संपूर्ण पत्ता, तुमच्या गाडीचं मॉडेल, गाडी क्रमांक आणि गाडीचा फोटो, तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स नंबर आणि लायसन्सचा फोटो. हे भरल्यावर तुमचं के वाय सी स्टेटस पंच्याहत्तर टक्के पूर्ण झालं आहे. शंभर टक्के के वाय सी पूर्ण करण्यासाठी तुम्हाला तुमचा प्रोफाईल फोटो अपलोड करावा लागेल. इथून तुम्ही तुमचा फोटो सहजपणे ॲड करू शकता.
जर तुम्हाला आजचे ॲबसेंट मुलं बघायचे असतील तर तुम्ही ते टुडेज ॲबसेंट सेक्शनमध्ये बघू शकतात. इथे तुम्हाला आजचे सर्व ॲबसेंट मुलं दिसून जातील आणि तुम्ही ती ट्रिप चालू केली तर तुम्हाला इथे कळून जाईल की तो मुलगा ॲबसेंट आहे.
आणि जेव्हा तुम्ही मुलं पिकअप करायला जाल तेव्हा त्या मुलाची माहिती नाही दिसणार. जर तुम्हाला तुमच्या सर्व ट्रिप बघायच्या असतील तर तुम्ही ट्रिप सेक्शनमध्ये त्या बघू शकता. इथे तुम्ही तुमच्या सर्व ट्रिपचे कार्ड बघू शकता. जर तुम्हाला एक ठराविक ट्रिपच्या मुलांची माहिती बघायची असेल तर तीही तुम्ही बघू शकता. उदाहरणार्थ, जर तुम्हाला सिम्बॉयसिस स्कूल आफ्टरनून ट्रिपचे सर्व मुले बघायचे असतील तर तुम्ही या आय बटनवर क्लिक करून ते बघू शकतात. इथे तुम्हाला सर्व मुलं कुठे राहतात ते दिसून जाणार. आणि जर तुम्हाला त्या ट्रिपचा पेमेंट बघायचा असेल तर तुम्ही इथे ट्रिप कार्डवर क्लिक करून इथे तुम्हाला सर्व मुलांची माहिती व पेमेंट दिसून जाणार. इथे तुम्हाला दिसणार तुम्हाला ह्या महिन्यात टोटल अमाऊंट किती रिसीव्ह झाली आहे, तुमची पेंडिंग अमाऊंट किती आहे आणि तुमचा टोटल कलेक्शन अमाऊंट किती आहे. जर तुम्हाला कुठल्या मुलाचा पेमेंट नोंदणी करायची असेल तर तुम्ही ॲड स्टुडंट पेमेंट्सवर क्लिक करून त्या मुलाला सिलेक्ट करून जर त्याने कॅशमध्ये पेमेंट केला असेल कॅश बटनवर क्लिक करून ती अमाऊंट इथे टाकू शकतात आणि कन्फर्म बटनवर क्लिक करू शकतात. ती पेमेंटची माहिती इथे भरली जाईल. आता तुम्ही बघू शकता त्या मुलाच्या पेमेंटची तुम्ही नोंदणी केली आहे. इथे तुम्ही बघू शकता किती मुलांनी तुम्हाला पेमेंट केला आहे आणि किती मुलांचा पेमेंट बाकी आहे. इथे तुम्ही बघू शकता त्या ट्रिपला किती मुलं आहेत. इथे तुम्ही बघू शकता किती मुलांचा पेमेंट झाला आहे आणि इथे तुम्ही बघू शकता किती मुलांचा पेमेंट बाकी आहे. जर तुम्हाला सर्व मुलांची माहिती बघायची असेल तर तुम्ही स्टुडंट बटनवर क्लिक करू शकता. इथे तुम्हाला तुमचे सर्व मुलं दिसून जातील. जर तुम्हाला कुठल्या मुलाला सर्च करायचं असेल तर इथे त्या मुलाचं नाव टाकू त्याला सर्च करू शकता. इथे त्या मुलाची पूर्ण माहिती भेटून जाणार. जर तुम्हाला तुमच्या मुलांचा पुन्हा रिपोर्ट डाउनलोड करायचा असेल तर ह्या डाउनलोड रिपोर्टवर क्लिक करून तुम्ही तुमच्या सर्व मुलांचे रिपोर्ट बघू शकता.
इथे तुम्हाला तुमच्या सर्व मुलांचा लिस्ट, जसे की नाव, कुठल्या स्कूलला आहेत, कुठल्या शिफ्टला आहेत आणि कुठल्या स्टँडर्डला आहेत हे दिसून जाणार. जर तुम्हाला ठराविक मुलं बघायचे असेल, जसं की इथे फिल्टरवर क्लिक करून तुम्ही फक्त स्कूल निवडून त्या स्कूलचे स्टँडर्ड निवडून आणि अप्लायवर क्लिक करून आता तुम्हाला फक्त सिम्बॉयसिस स्कूलचे फोर्थ स्टँडर्डची मुलं दिसतील. जर तुम्ही खालील टूल सेक्शनवर क्लिक केलं तर इथे तुम्ही report generation, broadcast message, track fuel, trip sharing असे फीचर बघू शकतात. जर तुम्हाला मुलांची रिपोर्ट बघायची असेल तर तुम्ही रिपोर्ट बटनवर क्लिक करा. इथे तुम्ही स्टुडंट डिटेलवर क्लिक करून त्या मुलांची ट्रिप सिलेक्ट करून जनरेट रिपोर्टवर क्लिक करा. इथे तुम्हाला त्या ट्रिपचे सर्व मुलांचे रिपोर्ट भेटून जाणार, जसे की स्टुडंटचं नाव, त्यांचं ब्लड ग्रुप, त्यांचं स्टँडर्ड, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर. जर तुम्हाला मुलांची पेमेंट डिटेल रिपोर्ट डाउनलोड करायची असेल तर तुम्ही पेमेंट डिटेल्सवर क्लिक करून ती स्कूल सिलेक्ट करून त्या महिन्याची रिपोर्ट डाउनलोड करू शकता. इथे तुम्हाला दिसून येईल तुमची सर्व मुलांची पेमेंट रिपोर्ट. जर तुम्हाला फ्यूल डिटेल रिपोर्ट डाउनलोड करायची असेल तर तुम्ही फ्यूल डिटेल्सवर क्लिक करून त्या महिन्याची रिपोर्ट जनरेट करू शकता. इथे तुम्हाला दिसेल तुम्ही कधी फ्यूल टाकलं होतं, किती लिटर टाकलं होतं, किती रक्कमचं टाकलं होतं आणि किलोमीटर रिडिंग. जर तुम्ही ब्रॉडकास्ट बटनवर क्लिक केलं तर इथे तुम्ही बघू शकता पेमेंट रिमाइंडर मेसेज. जर तुमच्या कुठल्या पालकांचा पेमेंट बाकी असेल आणि तुम्हाला त्यांना कळवायचं असेल तर तुम्ही त्या ट्रिपवर क्लिक करून इथे तुम्ही बघू शकता तुमच्या कुठल्या मुलाचा पेमेंट बाकी आहे आणि जर तुम्ही सेंड बटनवर क्लिक केलं तर त्यांना कळवल्या जाईल की त्यांचा पेमेंट बाकी आहे, त्यांनी लवकरच पेमेंट करावे.
टाइम बटनवर सिलेक्ट करून जर कुठल्या ट्रिपचा टाइम चेंज झाला आहे आणि तुम्हाला पालकांना कळवायचे आहे तर तुम्ही ती ट्रिप सिलेक्ट करून तारीख सिलेक्ट करून इथे तुम्ही टाइम सेट करू शकता. साडे जर तुम्ही सेंड बटनवर क्लिक केलं तर त्यांना मेसेज चालला जाईल की त्या दिवशीचा टाइम चेंज झाला आहे. जर तुम्हाला काही कस्टमाइज मेसेज सेंड करायचा असेल तर तुम्ही कस्टम बटनवर क्लिक करून त्या ट्रिपला सिलेक्ट करून कुठला पण मेसेज सेंड करू शकता. जसं की आज स्कूल बंद आहे आणि सेंड करू शकता. त्या ट्रिपच्या सर्व पालकांना तो मेसेज चालला जाईल. तुम्हाला सर्वांना कॉल करून सांगायची गरज नाही. जर तुम्हाला फ्यूल नोंदणी, इंधनची नोंदणी करायची असेल तर तुम्ही ट्रॅक फ्यूलवर क्लिक करून त्या तारीखला सिलेक्ट करून किती लिटर नोंदणी केली आहे ते टाकून किलोमीटर टाकून अमाऊंट इथे टाकू शकतात आणि सबमिटवर क्लिक करू शकतात. इथे तुम्हाला दिसून जाणार तुमच्या फ्यूलची माहिती. जर तुम्हाला ट्रिप शेअर करायची असेल तर तुम्ही ट्रिप शेअर बटनवर क्लिक करून इथे तुम्हाला तुमच्या स्कूल ट्रिपचा नाव सिलेक्ट करावं लागेल. इथे तुम्हाला कोणाला ट्रिप शेअर करायची आहे त्या ड्रायव्हरचा नंबर टाईप करावा लागेल. इथे त्या ड्रायव्हरचं नाव येऊन जाईल. जर तुम्हाला ती ट्रिप एक दिवसासाठी शेअर करायची असेल तर तुम्ही या ऑप्शनला सिलेक्ट करू शकतात आणि जर तुम्हाला ती ट्रिप एकपेक्षा जास्त दिवस शेअर करायची असेल तर इथे मोर बटनवर क्लिक करू शकता. इथे तुम्ही त्या ट्रिपचा स्टार्टिंग डेट टाकू शकता आणि एंड डेटमध्ये तुम्हाला ती ट्रिप कधीपर्यंत शेअर करायची आहे ते टाकू शकता आणि शेअर ट्रिपवर क्लिक करून ती ट्रिप त्या ड्रायव्हरला शेअर होऊन जाईल. प्रोफाईलवर क्लिक केलं, इथे तुम्ही बघू शकता तुम्हाला किती स्टुडंट टोटल ॲड आहेत, किती तुम्हाला टोटल स्कूल ॲड आहेत आणि तुमचे किती ट्रिप आहेत.
तसेच तुम्ही इथे बघू शकता, तुमची के वाय सी डिटेल कंप्लीट आहेत. आणि जर तुम्हाला तुमचे पालकांकडून पेमेंट रिसीव्ह करायचा असेल तुमच्या फोनपेवर, तर तुम्ही पेमेंट डिटेलवर क्लिक करून इथे तुमचा नंबर टाकून, इथे तुमची U P I I D टाकून इथे क्यू आर अपलोड करून द्या. हे केल्याने तुमच्या पॅरेंटला हा क्यू आर दिसेल. ते डिरेक्टली त्या क्यू आर स्कॅन करून तिथे पेमेंट करू शकतात. जर तुम्हाला हा ॲप्लिकेशन कोणाला शेअर करायचा असेल, जसे की पॅरेंट किंवा ड्रायव्हरला, तर तुम्ही शेअर बटनवर क्लिक करून, व्हॉट्सअपवर क्लिक करून ते तुम्ही शेअर करू शकता. जर तुम्हाला लँग्वेज म्हणजेच भाषा बदलायची असेल, तर लँग्वेज बटनवर क्लिक करून तुम्ही लँग्वेज चेंज करू शकता. जर तुम्हाला ॲप्लिकेशन यूज करायला कुठलीही अडचण येत असेल, तर तुम्ही हेल्प अँड सपोर्ट बटनवर क्लिक करून, कॉन्टॅक्ट असवर क्लिक करून ह्या नंबरवर कॉल करू शकता किंवा तुम्ही खालील दिलेल्या कुठल्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आम्हाला मेसेज करू शकता.